सर, चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अल्पवयीन मुलीवर बलात्काराची घटना घडली, काय सविस्तर काय आहे?
हा आज अ, दुपारी साडेतीन वाजताच्या सुमाराला अ, चोपडा ते गोरगावले जाणारा जो रस्ता आहे त्याच्या आजूबाजूला अ, काही आदिवासी मजूर अ, कामाला आहेत आणि अ, त्या ठिकाणी एका अल्पवयीन मुलीवर अ, अत्याचाराची घटना घडलेली आहे. अ, त्या मुलीवर ज्यांनी अत्याचार केला आहे अ, त्याला लगेच ताब्यात घेतलेला आहे. आजूबाजूच्या लोकांनी ती घटना पाहिली आणि त्यांच्या निदर्शनाला आल्याबरोबर त्यांनी त्याला ताब्यात घेतलं आहे. लोकांनी थोडी त्याला मारहाण पण केलेली आहे. अ, त्याला पण थोडे इंजुरी आहेत. आम्ही ताब्यात घेतलेला आहे. अ, मुलीच्या वडिलांची फिर्याद घेऊन अ, गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे. अ, बाकी जे अ, पोस्को ॲक्ट आणि तीनशे शहात्तर याप्रमाणे बलात्कार याप्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि अ, त्या आरोपीला दवाखान्यातून डिस्चार्ज मिळाल्यानंतर अटक करत आहोत.
सर, मुलीची तब्येत वगैरे कसं काय आहे तर?
मुलीची तब्येत अ, चांगली आहे. अ, तशी चिंताजनक वगैरे काय तशी नाही आहे, एकदम चांगली आहे.
ओके.